मला एक तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची. तर आपण परत पासपोर्टसाठी शक्यतो मागे येणार आहेत गावाकडं. म्हणत होते ना प्रमोशन करतो, बेटिंग ॲपचे प्रमोशन करतो. तर मित्रांनो जेवढे काही प्रमोशन बेटिंग ॲपचे मी केले. तो नमस्ते दोस्तों, नया व्हिडिओ में नए ब्लॉग में आप सभी का फिर से एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आता हे बघा दुकान बघा, सकाळ सकाळ यार गावाकडचं वातावरण बघत आणि तुम्ही रताळे हो, तुम्हाला नुसतं इकडचं तिकडचं चांगले चांगले पॉईंट दाखवू दाखवू माझ्या नाके नळ आली. पण तुम्ही असे गावाकडचे पण विषय बघत आणि दर्शक हरभरा बघा ना यार, काय तुम्ही काय बघा तर काय मग हा बघा बघा हरभरा, तेव्हा हरभरा दाखवतो, हरभरा दिसला का? पाहिला का? मग हे तुम्ही बघत नाही, दुसरा ते फालतूगिरी बघत असतात तुम्ही. चांगल्या गोष्टी मला बघायला नाही आवडत रताळ्यावर. तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा, आत्ताच लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसली पाहिजे. तर लवकरात लवकर आपण जे ना उद्या किंवा परवा दिवशी, मला अजून निघायचं होतं पण पोलीस व्हेरिफिकेशन झालं नाही, त्याच्यामुळे उद्या निघावं लागणार. आता उद्यापासून आपण स्टार्ट करणार आहे आपली जर्नी, तर त्यासाठी तुम्हाला आतुरता ठेवणं गरजेचं आहे. तर मित्रांनो मी आता सायकलला घेऊन गावात जाणार आहे आणि सायकलला जे ना आपल्याला हे पाठीमागं दिसतं ना तुम्हाला गॅरेज, तर हे गॅरेजला जे ना आपल्याला गज म्हणजे हे लावायचं आहे थोडंसं. आणि मागून जी ना हे इथं आपल्याला ती कालची पाटी तयार केलेली आपण पूर्ण ती लावायची आहे. तर थोड्याच वेळाने मी निघणार आहे, तर राहा व्हिडिओमध्ये आज. आणि आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे रताळ्यांनो. सबस्क्राईब करा, खाली सबस्क्राईबचं बटन आहे, लाईक करा. चला
कोण खडका दाबला ऑटोमॅटिक चेन चालू चालू मध्ये बंद होती.
फायनली मित्रांनो मी सगळं काही केलं आहे, तुम्हाला दाखवतो काय काय केलं आहे. हे बघा पहिलं जे ना हे फक्त हे एवढं सिंगल गॅरेज होतं. आता याच्यानंतर मी इकून एक रॉड लावला आहे, पट्टी एक इकून एक पट्टी आणि इकून एक पट्टी लावली, कारण इथं बॅग ठेवायची ना आपल्या साईडला, तर त्याला खालून सपोर्ट पण ठेवलेला आहे मी करून. हे बघू शकता खाली जे लोखंडाचा सपोर्ट, जेणेकरून टायरला जे आहे ना ते घासणार नाही. आणि मागून जे ना जे आपली पाटी तयार केली ना त्याला पण एक बनवून घेतलेलं आहे. तर या प्रकारे मी सगळं काही केलं आहे आज. आणि अजून जे ना चालू चालूमध्ये आपण पुढं थोडंसं सामान ठेवणं गरजेचं आहे, कारण पुढं पण सामान पाहिजे, कारण मागं सामान म्हणल्यानंतर मागं लोड येतो, पुढून उचलत असतं सायकल. त्याच्यामुळे इथं जे ना हे इथं याला थोडंसं नंतर पुढं चालून आपण एक गॅरेज बसवणार इथं लवकरात लवकर. इथं अवेलेबल नाही त्याच्यामुळे नाही बसवलं सध्या. तर अशा प्रकारची झाली आज सायकल.
तर आवडली असेल सायकलचा म्हणजे ॲक्सेसरीज केली तयार तर लाईक नक्की करा व्हिडिओ. तर मित्रांनो मी आता निघालेलो आहे पोलीस व्हेरिफिकेशनसाठी. इथं जवळच आपलं पोलीस स्टेशन आहे, चकलांबा पोलीस स्टेशन म्हणून, तर तिकडं जायचं आहे. तर आपल्या मोटरसायकलवर जाणार आहेत बाई. आपली सायकल लावलेली पलीकडे बघा, तिथं सगळी रेडी झालेली आहे, फक्त थोडंसं राहिलं आहे. थोडंसं म्हणजे काय नाही, फक्त हा झालंच म्हणा सगळं, काय अडचण नाही. तर ठीक आहे, आता बाईकने जाऊयात आपल्या आणि सांगतो तुम्हाला अपडेट पोलीस व्हेरिफिकेशन कसं होतं आहे, होतं आहे का नाही. तर निघालो आहे मित्रांनो मी आता मग आपल्या बाईकनी. ह्या की आता गाडी चालली मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे. तर मित्रांनो आपलं सगळं काम झालेलं आहे आता, पोलीस व्हेरिफिकेशन झालेलं आहे. तर निघालेलो आहे मी आता, स्टेशनला आलो होतो मगाशी. तर सगळं वर्क झाल्यानंतर मी आता परत घरी चाललेलो आहे. तर एक 8-15 दिवसामध्ये आपला पासपोर्ट रेडी होऊन आपल्या पोस्टाने येणार आहे. तर तोपर्यंत जिथपर्यंत जाणार आहेत आपण तिथपर्यंत जाणार आहेत ट्रॅव्हल करीत. त्याच्यानंतर आपल्याला ज्यावेळेस कळेल ना की पासपोर्ट आला आहे तर आपण परत पासपोर्टसाठी शक्यतो मागे येणार आहेत गावाकडं. तर काय अडचण नाही, तर राहा व्हिडिओमध्ये. निघालो मित्रांनो मी आता परत मागं घरी जाण्यासाठी. तर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा मित्रांनो, अजून लाईक करा व्हिडिओ आवडल्यानंतर. आणि आता पोलीस व्हेरिफिकेशन झालं आहे आपलं सगळं. तर एक पोस्टांनी 10-15 दिवसामध्ये आपलं पासपोर्ट येईन. पासपोर्ट आल्यानंतर काय अडचण येणार नाही आपल्याला, नाही का. चला मित्रांनो, फायनली मी आता आलो घरी. आणि इथं बघा सायकल वगैरे, बाईक लावली आपली तिकडे पलीकडं. नंतर पोलीस व्हेरिफिकेशन झालेलं आहे आणि ते म्हणले की 10-15 दिवसामध्ये तुमचं पासपोर्ट जे ना पोस्टाने येईन. तर पोस्टाने येण्यासाठी वेळ लागत असतो, त्यासाठी आपण थांबणार पण नाही मी घरी, म्हणजे पासपोर्ट येऊपर्यंत थांबू शकत नाही, कारण 15-20 दिवसात आपण खूप लांब जाणार आहेत, लांब जाऊ शकतो. तर उद्या सगळे आपण निघणार आहेत मित्रांनो, त्यासाठी तुम्ही त्यासाठी सपोर्ट ठेवत जा आणि इथून पुढचे व्हिडिओ प्रत्येक ब्लॉग मिस करत जा आणि म्हणजे मिस करत जाऊ नका, <laughs> एंडपर्यंत बघत जा आणि हे महत्त्वाचं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, काय अडचण नाही. तर बघूत होतं काय काय नाही. आता वाजले तर 3 वाजत आले तर आणि आपल्याला आज बघूत काय जे गोष्टी आपल्याला तयारी करता येईल, जेवढी तयारी होईल तेवढी होईल. तर मी आता सध्या सेटअप बघा असं केलेला आहे. तर पुढून जे आहे ना त्याला टेंट वगैरे बांधला आहे, जेणेकरून आपल्या पुढच्या चाकाला जास्त जे आहे ना जोर पाहिजे, म्हणजे सेम वजन पाहिजे, जेणेकरून सायकल पळत नाही तर अवघड जाईल, चढायला त्याला जास्त हे होईल. तर आता मागं 2 पिशा लावलेल्या आहेत, हे बघू शकता. आणि आपली पाटी इंस्टाग्राम ID, 2 Instagram ID, YouTube ID, Bhagwangad Ghogas Pargaon ते केदारनाथ बद्रीनाथ नेपाळ चारधाम भारत यात्रा 15000 किलोमीटरचा प्रवास आणि एक स्कॅनर. आणि मित्रांनो ज्यावेळेस मी निघणार आहे त्यावेळेस ज्यावेळेस मला मदत लागेल त्यावेळेस तुम्ही खूप मदत करा, म्हणजे खूप म्हणजे मापात जेवढी मला जेवढी माझ्याच्याने जेवढी तुमच्याच्याने होईल तेवढी करा. तर मित्रांनो शेजारच्या गावामध्ये चाललो आहे कटिंग करण्यासाठी. आता कटिंग वाढलेली आहे सध्या आणि आपल्याला जायचं उद्या निघायचं आहे, त्यासाठी म्हणलं एकदा कटिंग करून घ्यावी.
दाढी पिढी वाढलेली आहे. तर जाऊयात एकदा. तर जवळच आहे, काय अडचण नाही, जास्त लांब पण नाही. सूर्य माथ्यावर आलेला आहे, म्हणजे एक आता 4 वाजत आले इथं आणि मी बाईकने चाललेलो आहे आपल्या. तर ठीक आहे मित्रांनो, चला सपोर्ट करा मित्रांनो. एका हाताने कष्ट करतोय मित्रांनो, तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय राव. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब नसेल केलं मित्रांनो. तुम्ही म्हणत असता आणि आला पण आणि मागं चालला पण कसं काय, म्हणजे नाही का, तसा विषय नाही. रविवारी आज खूप गर्दी होती आज कटिंगच्या दुकानात, म्हणलं कॅन्सल, कटिंग करायचं कॅन्सल. आणि थोडं बँकेत काम होतं माझं पोस्टाचं, तर ते काम आवरल्यानंतर मी परत चाललेलो आहे आपल्या घरी गावाकडं. तर इथून काय सगळं 10 किलोमीटर आहे. तर निघूया आता, चाललो आहे, व्हिडिओमध्ये राहा. आणि तुम्ही विचार करत असताना हो आला पण आणि लगेच चालला पण, म्हणजे असं कसं, तर दाखवू नाही शकलो तुम्हाला सगळ्या गोष्टी, तिथं दाखवण्यासारखं नव्हतंच, त्याच्यामुळे तुम्हाला पाहण्यासारखं. तर काय अडचण नाही, चाललोय मी परत घरी. फायनली मित्रांनो मी घरी आलेलो आहे. लय बेकार ऊन लागत आहे भाऊ, काय सांगावं तुम्हाला, लयच बेकार ऊन लागत आहे. हे बघा ऊन किती पडलंय. आणि बुट्ट घातल्याने जी आहे ना पाय असे बेकार होते ते. आणि एवढ्या उन्हामध्ये प्रवास करायचा आहे आपल्याला. करणार मी करणार, तुम्हाला माहीत नाही रताळ्यानो मी काय करू शकतो आणि काय नाही. तुम्ही मग अंदाजासुद्धा लावू शकत नाहीत, माहिती आहे का. तर हां, काय अडचण नाही. थोबाड काळं पडलेलं आहे सगळं. कटिंग केली नाही, काही नाही. कटिंग करणार होतो पण नाही केली, जाऊन द्या, काय अडचण नाही. परत पुन्हा भेटलोत का आपलं, पुन्हा कुठंतरी दुकान आलं का मग कटिंग करू. मला एक तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची, काय माहिती आहे का, तर सायकलविषयी सांगायची. जी की आपण सायकल घेतलेली आहे ना ही, तर याचा पूर्ण कॉस्ट सांगतो तुम्हाला मी थोडक्यात. तर हे जे टेंट आहे ना आपल्यासमोर लावलेलं, हे बघा टेंट, थांबा 2 मिनिटं. हे जे टेंट आहे ना मित्रांनो, हे टेंट जे आहे ना मला 4000ला बसलेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, ही जी बॅग आहे ना, ही बॅग मला दोन्ही 400 रुपयाला बसलेली आहे आता. आणि हे खर्च मला एक 400-500 रुपयाचा खर्च आहे बनवण्यासाठी. आणि याला मग याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये गज म्हणजे वेल्डिंग करून जे आहे ना परिपूर्ण एकदम मस्त पैकी फिट केलेलं आहे सगळं. आणि सगळं कॉस्ट टोटल मित्रांनो कॉस्ट मला सायकल धरून आणि सगळ्या गोष्टी धरून मला एक 28,000 रुपयाचा पूर्ण खर्च लागलेला आहे, जे की मी तुमच्यासाठीच केलेला आहे. आणि जे आपले जे पब्लिक म्हणत होते ना प्रमोशन करतो, बेटिंग ॲपचे प्रमोशन करतो, तर मित्रांनो जेवढे काही प्रमोशन बेटिंग ॲपचे मी केले तर त्याचे पूर्ण पैसे मी याच्यामध्ये गुंतवलेले आहेत आपल्या सायकलमध्ये. तर तुम्हाला मला तेच सांगायचं होतं की थोडक्यात आपले जेवढे मी पैसे साचून साचून ठेवले होते का, तर ते सायकल आणि सगळ्या गोष्टी सामान घेण्यासाठी लागलेले आहेत. तर तुम्हाला माझ्या म्हणजे मी जे आहे ना इथून पुढे तुम्हाला परिपूर्ण एकदम चांगले चांगले प्रकारचे व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला ते आवडतील आणि सगळ्या गोष्टी नाही का.
तर ठीक आहे, काय अडचण नाही, तुमच्यासाठी सगळं चाललं आहे. फक्त काय करा, सपोर्ट करा मित्रांनो, फक्त सपोर्टची गरज आहे तुमच्या. आणि एक सबस्क्राईब करून जा जाताना आणि एक लाईक करा व्हिडिओला. तर काय अडचण नाही, बघूत. आता उद्या सकाळी मी जे आहे ना एक 9च्या किंवा 10च्या दरम्यान सकाळी नाही तर सकाळी सकाळी लवकरच निघणार आहे मी, एक 7 किंवा 8च्या दरम्यान. तर तसं मी तुम्हाला कन्फर्म सांगू शकत नाही किती वाजता जाणार आहे, तर तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये ते तुम्हाला कळून जाणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, काय अडचण नाही आहे. तुम्हाला सांगत होतं म्हटलं, तो डोक्यात आलं माझ्या की थोडं सांगावं तुम्हाला सगळ्या गोष्टी. तर टोटल 28,000 रुपयाचा कॉस्ट लागलेला आहे, आपल्याला खर्च लागलेला आहे. तर काय अडचण नाही, मला आशा आहे की तुम्ही जे ना मी ज्यावेळेस ट्रॅव्हल करीत असन, ज्यावेळेस मी निघणार आहे त्यावेळेस मला तुम्ही नक्कीच मदत करता आणि ज्यावेळेस मला गरज लागेल त्यावेळेस, कारण तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी करतोय मित्रांनो, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो सगळ्या गोष्टी, खूप मेहनत घेतोय. मला माहिती आहे मेहनतीचं कधी ना कधी मला फळ भेटणारच आहे.
आता वाजले 7, सूर्य मावळाला आहे, बाहेर सगळा अंधार झालेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ आजचा कमेंट करून नक्की सांगा. सायकलची पूर्ण तयारी केलेली आहे आपण मित्रांनो. ही जी बॅग आहे का मोठी, ही बॅग मी बसवली आधी, पण ती बॅग काढून मी जी नाही छोटीशी बॅग बसवली, कारण जेवढं कमी वजन असेल का आपल्या सायकलवर तेवढं चांगलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ आजचा कमेंट करून नक्की सांगा. I hope तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल आजचा. पूर्ण तयारी झाली, उद्या सकाळी 6 वाजता आपण निघणार आहेत. 6ला, सकाळच्या 6ला का निघणार आहेत? सध्या उन्हाळा लागलेला आहे, जेवढं उन्हातानाचं लवकर कवर होईल का एरिया आपला तेवढा कवर करणार आहेत. तर उद्याचा व्हिडिओ एकदम क्लास आणि एकदम सुंदर होणार आहे, तर त्यासाठी तुम्ही एक्साइटमेंट ठेवा. व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल करत तर खाली रताळ्यांनो ह्या साईडला जे आहे ना खाली सबस्क्राईबचं बटन आहे, करून टाका सबस्क्राईब. सबस्क्राईब केल्यानंतर लाईक करा, आवडल्यानंतर भेटूया मित्र उद्याच्या ब्लॉगमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.